कल्याणी दिसायला खूप सुंदर होती. इतकी सुंदर की पाहता क्षणी तिच्या कोणीही प्रेमात पडे. तिचे D.Ed झाले आणि CET उत्तीर्ण होऊन ती एका शाळेवर शिक्षिका म्हणून जॉईन झाली. तिचे वडील आता तिच्यासाठी चांगले स्थळ शोधू लागले. शेजारच्याच गावातील एका बागायतदार मुलासोबत कल्याणीच्या वडिलांनी तिचे लग्न ठरवले. मुलगा शिकलेला होता, पण एक शेतकरी होता. शेती, द्राक्ष बाग भरपूर असल्यानं नोकरी करणे त्याला मंजूर नव्हतं. आपल्याकडे इतका पैसा आहे की आपणच दुसऱ्यांना आपल्या शेतावर कामाला ठेवू शकतो, तर आपण नोकरी करायची काय गरज आहे, असाच तो म्हणायचा. कल्याणीच्या वडिलांनी मुलाच्या घरची परिस्थिती बघितली, त्याची शेती बघितली, घरदार त्यांना खूप आवडलं, म्हणून त्यांनी पाहता क्षणीच या लग्नासाठी आपल्याकडून होकार दिला. कल्याणीने या लग्नासाठी आपल्या वडिलांना नकार सांगितला. मी एक शिक्षक आहे, मलाही शिक्षकच नवरा मुलगा हवा, असं ती म्हणाली. पण त्याच्या घरी तुला नोकरी करायचीही गरज नाही, सगळं काही घर बसल्या आयतं मिळेल असं घर तुला मी शोधलं आहे. खूप समजवल्यानंतर ती लग्नासाठी होकार देते आणि तिच्या बाबांना म्हणते, माझ्याकडून तर मी हो म्हणेल, पण मी तिकडे गेल्यानंतर माझी शिक्षकाची नोकरी सोडणार नाही. त्यांना मंजूर असेल तरच मी लग्न करेल, नाही तर नाही. तिचे वडील तिला म्हणतात, ठीक आहे, आपण बघू, त्यांना विचारू. बघण्याचा कार्यक्रम असतो. अरुण कल्याणीला बघता क्षणीच पसंत करतो, कारण ती होतीच तितकी सुंदर. तिला नापसंत करण्यासारखं तिच्यात काहीच नव्हतं. जेव्हा नवरी नवरदेव यांना बोलण्यासाठी बाहेर पाठवण्यात आलं, तेव्हा ती आपल्याला नोकरी करायची आहे, मी माझी शिक्षक नोकरी सोडणार नाही असं आपल्या होणाऱ्या नवऱ्याला बोलून दाखवते. तिच्या सुंदरतेपुढे तो प्रत्येक गोष्टीला तिला होकारच देतो. तुला जे करायचं ते कर, मी कशाचीच रोकटोक करणार नाही असंही सांगतो. आता ती फार खुश होते. दोघंही एकमेकांसोबत मोबाईलवर बोलायला सुरू करतात. एकमेकांवर त्यांचं प्रेम होतं. आता कल्याणीचे वडील मोठ्या थाटामाटात कल्याणी आणि अरुणचे लग्न लावून देतात. कल्याणी लग्न करून आपल्या सासरी येते. सासरी आल्यानंतर काही दिवस तिने आपल्या शाळेवर सुट्टी टाकलेली असते. एक महिना ती पूर्ण आपल्या सासरच्या लोकांसाठी आणि आपल्या नवऱ्यासाठी देते आणि नंतर परत आपली नोकरी ती सुरू करते. सगळं काही एकदम सुरळीत सुरू होतं. दोघंही नवरा बायको खूप जास्त खुश होते. अरुण आपल्या बायकोचे खूप लाड पुरवत असे. ती जेही म्हटली ते तिला वेळीच आणून देत असे. बायकोला शाळेत नेऊन घालणं, शाळा सुटायच्या टायमावर तिला परत घ्यायला जाणं, शनिवार रविवार बाहेर फिरायला घेऊन जाणं, तिला खुश करण्यासाठी वेगवेगळे नवीन गिफ्ट तिला देणं, हे सगळं अरुण आपल्या बायकोच्या खुशीसाठी करत असे.
नव्याचे 9 दिवस दोघांनाही एकमेकांना भरपूर वेळ दिला, एकमेकांची काळजीही घेतली. पण अरुण एक मोठा शेतकरी होता. द्राक्ष बागायती काम त्याच्याकडे भरपूर असं होतं. लोकांकडून त्याला आपल्या शेतीचे कामेही करून घ्यावी लागत होते. काही दिवसांनी तो आपल्या कामांमध्ये जास्तच बिझी होऊन गेला. त्याने बायकोला एक ॲक्टिवा गाडी गिफ्ट केली. आज नंतर तूच तुझ्या शाळेमध्ये जात जा आणि शाळेतून घरी परत येत जा. बायकोला ॲक्टिवा बघून आनंद झाला. ती खूप खुश होती. आपल्या वडिलांनी आपल्यासाठी खूप चांगला नवरा मुलगा शोधला यातच तिला आनंद होता. लग्नाला आता 5 वर्ष झाले. दोघांचा संसार सुरळीत चालू होता. फॅमिली प्लॅनिंग केली. एका गोंडस मुलाला तिनं जन्म दिला. आयुष्य अजूनच सुंदर सुरू झाले. पण कल्याणीकडून शाळा, आपले मूल, आपला नवरा आणि घरची जबाबदारी सगळं हँडल होत नव्हतं. पण धावपळ करून ती सगळं करत होती, कारण तिला आपली नोकरी सोडायची नव्हती. आपण स्वतःच्या पायावर उभं आहोत हेच तिच्यासाठी खूप होतं. तिने घरकाम करण्यासाठी तेव्हा मोलकरीण ठेवली आणि आपल्या मुलासाठी सुद्धा एक आया ठेवली, जी आपल्या मुलाची काळजी घेईल. आता कुठे तिच्या कामांमध्ये मदत होऊ लागली. नवरा पण तिला जमेल तितकं त्याच्याकडून मदत करत असे. असेच 5 वर्ष निघून गेले. आता तिचा मुलगा वेदांत 5 वर्षांचा झाला होता. लग्नाला तिच्या 10 वर्ष झाले होते. सगळं काही सुरळीत चालू असताना कुठेतरी कल्याणीचा पाय घसरला. तिच्या घराच्या शेजारी असणारा केशव तिच्यापेक्षा 10 वर्षांनी लहान होता. पण तिच्या या 5 वर्षांच्या कालावधीत केशवने नेहमीच तिला मदत केली होती. कल्याणी आणि केशव दोघंही एकमेकांसोबत आधी तर बोलायचेच, कारण ते एकमेकांच्या घराच्या शेजारीच राहत होते. सगळ्या घरच्यांनाही केशव माहिती होता. कल्याणी खूप सुंदर असल्यामुळे केशव नेहमीच कल्याणीसोबत बळच बोलण्यासाठी यायचा. कल्याणी 35 वर्षांची होती तर केशव 25 वर्षांचा. त्याच्यामुळे त्यांच्या नात्यावर कोणीही संशय घेऊ शकेल असं काहीच नव्हतं. ते येता जाता एकमेकांशी बोलायचे, तरीही कधीच कुणाला काहीच वाटत नव्हतं. अरुणला आपल्या बायकोवर विश्वास होता, म्हणून त्यानेही तिला कधीच काहीच रोकटोक केली नाही. आता हळूहळू केशव आणि कल्याणी एकमेकांच्या जास्त जवळ जायला लागले. अरुण आपल्या कामांमध्ये व्यस्त असायचा. मुलासाठी घरात आया असल्याने कल्याणी बाहेर केशवसोबत भेटायला लागली. एक चांगला फ्रेंड आपल्याला भेटला, आपण आता एकमेकांचे मित्रमैत्रिणी झालो आहोत, असेच ते दोघं वागू लागले. त्यांचं नातं एकमेकांसोबत इतकं पुढं गेलं की त्यांच्यामध्ये शारीरिक संबंधसुद्धा व्हायला लागलेत. केशव फक्त तिच्या सुंदरतेचा दिवाना होता. पहिल्यापासूनच त्याचा तिच्यावर डोळा होता आणि म्हणूनच तो हळूहळू करून तिच्यासोबत ओळख वाढवू लागला होता. बाळ झाल्यानंतर तर ती अतिशय सुंदर दिसायला लागली होती आणि त्या बहाण्याने तोही तिला जास्तच मदत करायचा.
त्यांच्या भेटीगाठी वाढल्या. जवळजवळ एक वर्ष त्या दोघांमध्ये असेच संबंध होते. पण अरुणला कधीही बायकोच्या अशा वागण्यावर संशय आला नाही. आता आपला संसार सुरळीत आहे. बायको नोकरी करते, आपण शेती करतो, आपलं आता एक बाळ झालेलं आहे, सगळं काही ठीक चालू आहे, असा त्याचा एक गोड गैरसमज होता. अरुण एक देवभक्त होता. देवाची त्याला प्रचंड आवड होती. उपवास, एकादशी तो नेहमीच पकडायचा. देवदेव करायलाही त्याला खूप आवडायचं आणि तो भक्ती करायचाही, तेही अगदी मनापासून. डोळे झाकून त्याने बायकोवर विश्वास ठेवला होता. तिकडे कल्याणीच्या वडिलांनी कल्याणी आणि केशवला सोबत बघितले होते आणि बाहेरून तिच्या वडिलांना त्यांच्या दोघांबद्दल खूप काही समजले होते. म्हणून आपल्या मुलीचा संसार तुटू नये, तू जे काही करते आहे ते चुकीचं आहे, हे आपल्या मुलीला समजवण्यासाठी कल्याणीचे वडील कल्याणीकडे गेले आणि तिला म्हणाले, तुझ्याकडे कशाचीच कमी नाही. तू हे जे काही करत आहेस ते खूप चुकीचं आहे. सोन्यासारखा तुझा नवरा आहे, शोधूनही तुला परत कुठेच सापडू शकत नाही. तू ह्या गोष्टींच्या नादी लागू नकोस, जे करत आहेस ते इथेच बंद कर. तेव्हा ती म्हणाली, बाबा, तुमचा काहीतरी गैरसमज असेल. मी आणि केशव फक्त एकमेकांसोबत बोलत असतो. तो माझ्या घराच्या शेजारीच असतो, आमची ओळख आहे. मी काळजी करू नका, मी वाईट काहीही करणार नाही. तिने गोड गोड बोलून बाबांना समजावून सांगितलं. ते दोघेही जेव्हा बोलत होते तेव्हा अरुणने त्यांचं दोघांचं बोलणं ऐकलं, पण तो खूप समजदार होता. बायकोला डायरेक्ट या विषयावर त्यानं काहीच विचारलं नाही. माझी बायको म्हणत असेल ते खरंच असेल, तो म्हणाला. पण तरी देखील असे काही असेल तर हे देवा, माझ्यासमोर ते येऊ दे, कारण मी डोळे झाकून माझ्या बायकोवर खूप विश्वास ठेवतो. माझा विश्वास तुटू देऊ नको. इकडे कल्याणीचे वडील केशवला सुद्धा जाऊन भेटतात आणि त्याला बोलतात की तू माझ्या मुलीपासून दूर राहा. तिचा हसता खेळता संसार परिवार आहे, तू त्याच्यात जाऊन विष घालवू नको. तोही कल्याणीच्या बाबांना तेच सांगतो, आम्ही फक्त बोलतो, आमच्यात कुठलेही नाते नाही. आता कल्याणी आणि केशवला एक दोन वेळा अरुणने सुद्धा बोलताना बाहेर बघितले, एकमेकांशी हसताना गप्पा गोष्टी करताना बघितले. इतकी जवळीकता बघून त्याच्या मनातही कुठेतरी प्रश्नचिन्ह उभे राहिले. म्हणून कल्याणी घरी आल्यानंतर तो आपल्या बायकोला लगेचच म्हणाला, मी तुला आता जे काही बोलणार आहे त्याचं वाईट वाटून घेऊ नकोस. आपल्या गावात तुझ्याबद्दल खूप वेगळी चर्चा सुरू आहे.
पण माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, म्हणून मी तुझ्या हे कानावर घालत आहे. कल्याणीच्या चेहऱ्यावर भीती दाटून आली आणि ती आपल्या नवऱ्याला म्हणाली, तुमचा तर माझ्यावर विश्वास आहे ना, मग झालं. मी आणि केशव फक्त एकमेकांसोबत बोलतच असतो. लोक काहीही वाईट अर्थ घेतात. पण अरुण लगेचच आपल्या बायकोला समजावून सांगतो, वाईट अर्थ घेतात मग बोलायचं बंद कर ना, कशाला संबंध ठेवायचा, आपलं नाव बरबाद होतं. आपलं घराणं एकतर खूप मोठं आहे, आपण इतके श्रीमंत आहोत, त्यामुळे लोक आपली बदनामी करायला मागेच लागतात. तू त्या मुलासोबत आता बोलू नकोस. बायको मनात विचार करते, आपल्या नवऱ्याचा आपल्यावर किती विश्वास आहे. माझा खरंच त्याच्यासोबत संबंध आहे, पण प्रेम तर माझ्या नवऱ्यावरच आहे आणि मला नवरा आणि माझं घरदार, माझं मूलबाळ हवं असेल तर केशवसोबत माझे हे संबंध तोडलेच पाहिजे. म्हणून ती केशवला शाळेबाहेर भेटायला बोलवते. केशव पण लगेचच येतो आणि बोलतो, आज हॉटेल बुक केलं आहे, किती दिवस झाले आपण जवळ आलो नाही, आज मनसोक्त भेटू, मस्ती मजा करू, तर नंतर आपण परत घरी जाऊ. तेव्हा कल्याणी त्याला बोलते, गेल्या 2 वर्षांपासून आपण खूप वेळा हॉटेलला गेलो, एकमेकांच्या शरीरासोबत खेळलो. माझं लग्न झालं आहे, एका मुलाची मी आई आहे, संसार सुखात सुरू आहे. तुझं तर अजून लग्नही झालं नाही, माझ्यापेक्षा 10 वर्षांनी तू लहान आहेस. आपली दोघांबद्दल गावात खूप जास्त चर्चा सुरू आहे, त्यामुळे मला असं वाटतं आपण आपले संबंध इथेच बंद करावे. आज नंतर तू आणि मी एकमेकांना कधीच भेटायचं नाही. तेव्हा केशव तिला म्हणतो, पण मी तुझ्यावर प्रेम करतो. तेव्हा कल्याणी त्याला बोलते, माझ्यावर नाही, माझ्या शरीरावर प्रेम करतोस. तुझं लग्न झालं, तुझी बायको आली की तू सगळं काही विसरशील, त्यामुळे तूही लग्न करून घे, म्हणजे कुणाच्याच आयुष्यात दुःख येणार नाही, आपल्याबद्दल कुणाला सत्यही कधी समजणार नाही. कल्याणी इतकं बोलून आपल्या घरी निघून जाते. केशव मात्र नाराज होतो. त्याला कल्याणीच्या शरीराची सवय झाली होती. तो फक्त हव्यासापायी तिच्यासोबत होता. त्याला रोज तिच्याकडून शरीर सुख मिळायचं आणि तिलाही त्याच्याकडून, कारण घरी नवरा नेहमीच आपल्या कामांमध्ये व्यस्त असायचा आणि म्हणून तिच्या शारीरिक गरजा त्याच्याकडून पूर्ण होत नव्हत्या.
त्याचाच फायदा केशवने उचलला आणि तिला बरोबर आपल्या जाळ्यात पकडले. पण आपला संसार मोडेल ह्या भीतीने कल्याणीने त्याच्यासोबत आता नाते तोडले. केशव आणि कल्याणी जवळजवळ 15 दिवस एकमेकांसोबत अजिबातही बोलत नव्हते. पण केशवला तिची ओढ लागली होती. तिच्या शरीरसुखाची जाणीव त्याला भासत होती. तिलाही त्याची आठवण यायची. पण नवरा, आपलं मूल बघून ती स्वतःवर कसा तरी कंट्रोल ठेवायची. केशव आणि कल्याणी दोघांचंही एकमेकांवर प्रेम नव्हतं. फक्त शारीरिक भूक भागवण्यासाठी ते एकमेकांना भेटत असे. अरुणच्या कानावर आपल्या बायकोबद्दल आणि त्या केशवबद्दल बरंच काही येऊन गेलं होतं. पण त्याला आता विश्वास बसत नव्हता. आणि आता तर 10-12 दिवसांपासून आपली बायको आपल्यासोबत अजून जास्त प्रेमाने वागत आहे हे त्याला तिच्याकडे बघून दिसत होतं. म्हणून त्याने लोकांच्या बोलण्यावर अजिबातही लक्ष दिले नाही. तिकडे एक दिवस शाळा सुटल्यानंतर केशव कल्याणीची वाट बघत शाळेबाहेरच उभा राहिला. कल्याणी बाहेर आल्यानंतर तिला म्हणायला, मला फक्त एकदा तुला भेटू दे, मला खूप आठवण आली आहे तुझी. आपण फक्त एकदाच एकमेकांचं शरीर सुख घेऊ, मनसोक्त एकमेकांसाठी जगून घेऊ. नंतर मी तुझ्या मार्गात कधीच येणार नाही. मी लग्न करून घेईल. कल्याणीला सुद्धा वाटले, केशव इतकं म्हणत आहे तर काय हरकत आहे एकदा परत एकत्र येण्यासाठी. पण हॉटेल वगैरे नको, सगळे लोक आपल्याला बघतात, मग कुणीतरी आपल्या ओळखीचं निघतं आणि घरी समजतं. मला कुठलीही रिस्क घ्यायची नाही. कल्याणी त्याला बोलते, आपण एक काम करू, आपण आज त्या टेकडीवर जाऊ, तिकडे कोणीच येत नाही. ती लगेचच होकार देऊन दोघंही त्या दिवशी त्या मंदिराच्या वरच्या टेकडीवर जातात. त्याच दिवशी टेकडीच्या खाली असणाऱ्या मंदिरात अरुण पूजा करण्यासाठी येतो. मनोभावे पूजा करतो आणि देवाला बोलतो की माझा संसार सुखात आहे, पण माझ्या बायकोबद्दल लोक जे काही बोलत आहे तो लोकांचा गैरसमज काहीही करून दूर कर, नाहीतर मला माझ्या बायकोबद्दल असणारा गैरसमज माझा दूर कर. जे खरं असेल ते मला लवकर समजू दे, बाकी तू आहेस माझ्या पाठीशी, म्हणत अरुण बाहेर निघतो. तोच त्याचं लक्ष टेकडीच्या खाली लावलेल्या बायकोच्या ॲक्टिवावर पडतं. तो विचार करतो, ही तर आपल्या कल्याणीची गाडी आहे, शाळा सोडून इकडे काय करत आहे ती? आता त्याच्या मनात तिच्याबद्दल लगेचच संशय उत्पन्न होतो. तो घाईघाईतच त्या टेकडीवरती चढतो आणि त्याच्या डोळ्यांना ते झाडाझुडपांच्या आडोशाला जे काही दिसतं त्याच्या पायाखालची जमीन सरकते. त्याच्या शरीरातील रक्त तिथेच थांबलं असे त्याला वाटते. आपण जिवंतपणी मेलो आहोत हा अनुभव त्याला येतो.
तितक्यातच तिकडे मंदिरातून घंटेचा आवाजही येतो. देवाने अरुणच्या मनातील गोड गैरसमज दूर केला होता की त्याची बायको फक्त त्याच्यावरच प्रेम करते, नवरा सोडून ती कुणाकडेही वाईट नजरेनं बघत नाही. हा गोड गैरसमज अरुणच्या मनातील आता दूर झाला, कारण त्याची बायको त्याच्यासमोर निवस्त्र होऊन तिच्यापेक्षा 10 वर्षांनी लहान मुलासोबत त्या अवस्थेत पडली होती. अरुणच्या तळपायाची आग मस्तकात गेली. देवाने त्याचे चांगलेच डोळे उघडले. सुंदर बायको करून आणली याचाच त्याला आता पस्तावा झाला. इकडे तिचंही लक्ष अरुणकडे गेलं. ती घाईघाईत आपले कपडे शोधू लागली. अरुण रागातच घरी आला. त्याने लगेचच कल्याणीच्या वडिलांना फोन केला. आपले नातेवाईकही जमा केले. तोपर्यंत कल्याणीही घरी आली. आपल्या नवऱ्यासोबत बोलणार तर त्यानं तिच्या कानाखाली जोरात लावली. एक शब्दही बोलू नकोस, तो तिला रागातच म्हणाला. मी तुला काय कमी ठेवलं होतं की तुला असे उद्योग बाहेर जाऊन करावे लागले? अरुण रडून रडून बोलत होता. मी तुझ्यावर आंधळं प्रेम केलं, तुझ्यावर आंधळा विश्वास ठेवला, पण तू त्या लायकीची नाहीस. कल्याणीच्या वडिलांना आधीच माहिती होतं. त्यांनीसुद्धा आपल्या मुलीची बाजू आता घेतली नाही. अरुणने कल्याणीची बॅग भरून तिच्या वडिलांकडे सोपवली आणि आजनंतर तुमचा आणि माझा कसलाही संबंध नाही असे तोंडावर सांगितले. आपलं 5 वर्षांचं मूलसुद्धा अरुणने आपल्याकडेच ठेवले आणि कोर्टाकडून सुद्धा ते माझ्याकडेच राहील, तुम्हाला जितकं लढायचं तितकं लढा, हेही त्यांच्या तोंडावर सांगितले. कल्याणी कुठे तोंड दाखवण्याच्या लायकीची राहिलीच नव्हती. त्याच्यामुळे ती आपल्या मुलासाठी त्यांच्यासोबत भांडूही शकत नव्हती. तिने चुकी केली होती हे तिला माहिती होतं, म्हणून ती शांत बसली आणि आपल्या वडिलांसोबत माहेरी घरी गेली. तिचं पूर्ण आयुष्य आता उद्ध्वस्त झालं. अरुणने लवकरच तिच्यासोबत घटस्फोटसुद्धा घेतला. कोर्टकडून मुलाला सांभाळण्याची जबाबदारीसुद्धा अरुणलाच मिळाली. आयुष्यात खूप मोठी शिक्षा कल्याणीला आता मिळाली. केशवने तिकडे दुसरे लग्नसुद्धा करून घेतले. तो आता त्याच्या बायकोसोबत खूप खुश आहे. इकडे कल्याणीचे पूर्ण घर उद्ध्वस्त झाले. शारीरिक संबंधांपायी शारीरिक सुखासाठी तिने जे काही पाऊल उचलले होते, पण यात ती विसरली होती की तिचं पूर्ण आयुष्य हे तिचा नवरा आणि मूल आहे. या गोष्टींमुळे ते तिला गमवावे लागले. आज ती एकटी आहे. आई असूनसुद्धा आईपणाचं सुख आता तिला मिळत नाही आणि बायको असूनसुद्धा बायकोचा हक्क ती आता गमावून बसली. इतकी श्रीमंत असूनही आज तिच्याजवळ काहीच नाही.
माहेरी एकटीच राहते, पण घरच्यांसोबत नजर मिळवू शकत नाही. गावातील लोक तिला येता जाता तिच्याकडे बघून हळूहळू बोलतात. ती मात्र कोणालाही काहीच उत्तर देऊ शकत नाही, कारण खरंच तिने तशी चुकी केलीच होती. सोन्यासारखा नवऱ्याला सोडून ती त्या लोखंडाकडे आकर्षित झाली, ज्याने फक्त तिचा शरीराचा ओरबाडा केला, ज्याने फक्त शारीरिक संबंधांसाठी तिच्यासोबत संपर्क ठेवला आणि आज त्यानेच तिला सोडून दुसरीकडे लग्नही केले. अरुण मात्र देवाला धन्यवाद म्हणत होता, आपले डोळे वेळीच उघडले म्हणून, सत्यता काय आहे डोळ्यांसमोर आणली म्हणून. त्याने सुद्धा आता आपल्या मुलासाठी दुसरे लग्न केले. अतिशय सुंदर बायको न आणता मनाने सुंदर अशी बायको तो घरात घेऊन आला, जी त्याच्यासोबतच त्याच्या मुलालाही खूप चांगल्या प्रकारे सांभाळते. अरुण त्याच्या बायको मुलासोबत आता खूप खुश आहे, पण कल्याणी मात्र आपल्या आयुष्यात सगळं काही हारून बसली आणि आज ती खूप जास्त दुःखी आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या गोष्टीचे तात्पर्य, लग्न झाल्यानंतर आपल्या नवऱ्यालाच सगळं काही स्वतःचं माना. आपला संसार तुम्ही नीट सांभाळा. लग्नामध्ये 7 फेरे मारताना जे वचन घेतात ते नेहमी लक्षात ठेवा. नवऱ्याला धोका देऊ नका. घरातील आपल्या मुलाला म्हणजेच बाळाला वेळ द्या. शारीरिक सुखांसाठी आयुष्यभरासाठी आपलं नुकसान तुम्ही करून घेऊ नका. तुम्हीही खुश राहा आणि तुमच्यासोबत तुमच्या घरच्यांनाही तुम्ही खुश ठेवा. आंधळं प्रेम, आंधळा विश्वास कधीच कुणावर ठेवू नका. जे सत्य आहे ते जास्त दिवस लपून राहत नाही, कधी ना कधी ते समोर येतच असतं. आपला देव आपल्यासोबतच असतो आणि तोच आपली सत्य समोर आणण्यास मदत करत असतो. चला तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, कथा आवडली असल्यास लाईक नक्की करा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन कथा तुम्हाला ऐकायला मिळतील. धन्यवाद.